इंदूला भेटला एक अनोळखी व्यक्ती. दिग्रसकरांच्या घरी आला आहे संकट, कसं दूर करेल संकट indrayani? Colors मराठीवरील indrayani या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये इंदूला स्वप्न पडलं आहे आणि तिला स्वप्नात एक अनोळखी व्यक्ती येऊन भेटतो आणि तो तिला सांगतो की तू या घरची लक्ष्मी आहेस, तू दिग्रसकरांची सून आहेस, त्यामुळे येणाऱ्या संकटाला तुला तोंड द्यावं लागेल, तुलाच आता या कुटुंबाला सांभाळायचं आहे. तर इंदूला गोविंद महाराज यांचा फोटो मिळतो, पण या फोटोचा आणि त्या अनोळखी व्यक्तीचा काय संबंध आहे हे बघण्यासाठी indrayani मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.